गौरी गणपती महोत्सवाच्या निमित्ताने दरवर्षीच वेगवेगळ्या प्रकारचे देखावे सादर करण्यासाठी परळीतील मुंदडा परिवार प्रसिद्ध आहे. यावर्षीही मुंदडा परिवाराच्या वतीने सौ श्रुती डॉक्टर आशिष मुंदडा यांनी संत गजानन महाराज चरित्र अशा पद्धतीचा सुंदर व आकर्षक असा देखावा तयार केला आहे. हा देखावा सर्वांचेच लक्ष वेधून घेणारा ठरत आहे. या देखाव्यात संत गजानन महाराज यांचे चरित्र, त्याचबरोबर संत गजानन महाराज यांच्याशी संबंधित सर्व कलाकृती सादर करण्यात आल्या आहेत. खरोखरच यावर्षी मुंदडा परिवाराचा हा देखावा बघण्याजोगाच झाला आहे. त्यामुळे हा देखावा बघण्यासाठी नागरिक गर्दी करताना दिसून येत आहेत.